रत्नागिरीच्या लांजा तालुक्यात जोरदार अवकाळी पावसाची हजेरी. आरगाव कोंडगे भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. अचानक पडलेल्या अवकाळी पावसामुळे आंबा बागायतदार मात्र चिंतेत. एआय समिटच्या संदर्भात काँग्रेसनं केलेल्या आंदोलनाच्यामुळे राहुल गांधींच्या विरोधात अंधेरीमध्ये भाजप महिला मोर्चाचं आंदोलन. भाजप महिलांनी राहुल गांधींचा फोटो फाडून आणि जाळून व्यक्त केला निषेध. दिल्ली एआय समिटमध्ये काँग्रेसनं घातलेल्या गोंधळाच्या निषेधार्थ संभाजीनगरमध्ये भाजप युवा मोर्चाच्या वतीनं निषेध आंदोलन. काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. शक्तीपीठ महामार्ग रद्द होण्यासाठी तेवीस फेब्रुवारीला शेतकऱ्यांचं राज्यव्यापी आंदोलन. कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर होणार हे आंदोलन. शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांच्या राज्यव्यापी बैठकीमध्ये हा निर्णय. सांगलीमध्ये pudhariAgripandhari भव्य पीक प्रदर्शनाला सुरुवात. आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. पंच्याहत्तर पेक्षा जास्त पिकांची लाईव्ह प्रात्यक्षिकं. वीस ते तेवीस फेब्रुवारीच्या दरम्यान विलिंग्डन कॉलेज कंपाऊंडमध्ये या प्रदर्शनाचं आयोजन. नाशिकच्या तपोवनमध्ये पुन्हा एकदा पर्यावरणप्रेमी आक्रमक. पर्यावरणप्रेमींनी घेतलेल्या हरकतींवर उत्तर मिळत नसल्यानं एकदिवसीय लक्षवेधी उपोषण. हरकतींवर उत्तर मिळालं नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. वर्ध्याच्या सिंदी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या मागणीसाठी नागरिकांनी रक्तानं लिहिलं पत्र. खासदार अमर काळे यांनीही रक्तानं लिहिलं पत्र. रक्तानं लिहिलेलं पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवणार. ग्रामीण रुग्णालयाला मंजुरी देण्याची केली मागणी. अमरावतीमध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर शासकीय वाहन गैरवापराचा आरोप. महानगरपालिकेची अधिकृत गाडी घरगुती कामांसाठी वापरल्याचा व्हिडिओ व्हायरल. अधिकारी विशाल काळे यांच्या पत्नी मुलीला शाळेत सोडणं आणण्यासाठी गाडी वापरल्याचा आरोप. गडचिरोली पोलीस दलाच्या वतीनं नवनिर्मित पोलीस मदत केंद्र फुलनार मध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन. अतिदुर्गम गावातील एकूण दोनशे दहा नागरिकांची तज्ज्ञ वैद्यकीय पथकाकडून तपासणी. शिर्डी साईबाबा मंदिर परिसरामध्ये भाविकांची फसवणूक करणाऱ्यांवर होणार आता कारवाई. नगरपालिका, साईबाबा संस्थान आणि पोलीस प्रशासन संयुक्तपणे ॲक्शन मोडवर आणि मंदिर परिसरातून भाविकांना त्रास देणाऱ्या अनेकांना घेतलं ताब्यात. मुंबईतील बोरिवली येथे अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई सुरू. बोरिवलीचे आमदार संजय उपाध्याय यांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम सुरू. फेरीवाल्यांच्या विरोधात महानगरपालिकेचं कठोर पाऊल. बेळगावमध्ये अतिक्रमित आणि लेआउटवर बुलडोझरची कारवाई. शिंदोळी बाह्यवळण परिसरातील कृष्णा कुंज कॉलनीवर ही कारवाई. आयुक्तांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत बारा अनधिकृत लेआउट हटवले.
बेळगावमध्ये बनावट पत्रकारांचा ब्लॅकमेल रॅकेट उघड. वरिष्ठ अधिकाऱ्याच्या घरी गुप्त कॅमेरा बसवून खासगी व्हिडिओ चित्रित. व्हिडिओ व्हायरलची धमकी देत लाखो रुपयांची खंडणी. मोबाईल रिस्टोअरमध्ये उघड झाला आणखी एक ब्लॅकमेल प्रकरण. नागपूरमध्ये बारावीच्या दोन विषयांचे पेपर फुटले. विज्ञान शाखेचा फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा पेपर परीक्षेच्या तासाभरापूर्वीच व्हॉट्सअपवर आल्याची माहिती. नागपूरच्या सदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सोलापूरमध्ये एका दहावीच्या विद्यार्थिनीनं वडिलांच्या निधनाचा आघात सहन करत दिला पेपर. दहावीचा पेपर दिल्यानंतर वडिलांच्या अंत्यविधीला हजेरी. गोंदियाच्या सालेकसा या तालुक्यातील तरुण सैनिकाचा हिमाचलमध्ये दरड कोसळल्यानं दुर्दैवी मृत्यू. शहीद सैनिकाला गोंदियात बाईक रॅली काढत श्रद्धांजली अर्पण. राजापुरातील कशेळेगावचा देवघळी बीच पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू. मात्र या पर्यटन स्थळाच्या सुशोभीकरणासाठी निधी मंजूर होऊनही कामाला सुरुवात नाही. शासनानं तातडीनं काम सुरू करण्याची ग्रामस्थांची मागणी. शिमग्यासाठी कोकणवासियांना रोरो बोटचा पर्याय. एक मार्चपासून मुंबई विजयदुर्ग बोट सेवा सुरू. नितेश राणेंनी बोटीचं पहिलं तिकीट बुक करत केला शुभारंभ. मार्च महिन्यात मार्गावर बोटीच्या सोळा फेऱ्या नियोजित. अठरा वर्षीय जीत भास्करनं विकसित केलं ब्रॉन्टो ए आय भारतातील पहिलं ग्राहकाभिमुख ए I platform. त्याचा एम एस पी कनेक्ट हे प्लॅटफॉर्म शेतकऱ्यांना देणार बाजारातील पारदर्शक अशी माहिती. बीडच्या बोरफडी गावामध्ये मुख्यमंत्री ग्राम समृद्ध अभियानाला प्रारंभ. दरम्यान सैराटमधील अर्चीचा ऐ मराठी सांगितल्याचं समजत नाही का, इंग्रजीत सांगू या डायलॉगनं बोरफडीकरांची जिंकली मनं. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणानंतर अजितदादांकडे जाणार होती पक्षाची सर्व जबाबदारी. शरद पवार राजकारणातून अलिप्त होऊन सामाजिक कार्यामध्ये होणार होते सक्रिय. पुढारी न्यूजला विश्वसनीय सूत्रांची माहिती. अजितदादांच्या विमान अपघाताप्रकरणी केंद्रीय मंत्री राममोहन नायडू यांनी राजीनामा द्यावा. अपघाताची चौकशी पूर्ण होईपर्यंत पदावरून दूर होण्याची रोहित पवारांची मागणी. आमदार रोहित पवारांच्या जीवाला धोका असल्यानं त्यांना झेड प्लस सुरक्षा द्या. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर यांचीही मागणी. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील पुढची सुनावणी सहा मार्चला. पक्षाला सर्व कागदपत्रांची पूर्तता करा, कोर्टाची सरकारी पक्षाला सूचना प्राप्त. धनंजय देशमुखांचा धक्कादायक खुलासा. कृष्णा आंधळे न सापडणं म्हणजे पोलीस यंत्रणेचं अपयश आहे. पोलीस यंत्रणेतील अधिकारीच आंधळेचा बचाव करत असल्याचा केला गंभीर आरोप.
मंत्री दादा भुसे बदनामी प्रकरणामध्ये संजय राऊतांना दिलासा. राऊतांनी दिलगिरी व्यक्त केल्यानं भुसेंकडून खटला मागे. राऊत आणि भुसेंनी एकत्र येत हा वाद मिटवला. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशनही विरोधी पक्षनेत्याविनाच होण्याची शक्यता. विधानसभेनंतर आता विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते पदही रिक्त. राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच दोनही सभागृहांची विरोधी पक्षनेतेपद ही रिक्त. बीडच्या परळी येथील तहसीलदार व्यंकटेश मुंडे याला न्यायालयीन कोठडी. तक्रारदाराकडून तेवीस हजार रुपये लाच मागितल्याचं हे प्रकरण. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या झडतीमध्ये मुंडे यांच्या घरातून तेरा तोळं सोनं केलं होतं जप्त. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली नाही. बुलढाणा जिल्ह्यातल्या घटनेवरून मनोज जरांगे यांची ही प्रतिक्रिया. देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये विदारक परिस्थिती, जरांगे यांची टीका. पराभूत उमेदवार स्वीकृत नाहीच, काँग्रेसचा निर्णय. बहुमताच्या जवळ असताना चंद्रपूर शहर महापालिकेमध्ये काँग्रेसला सत्ता गमवावी लागली. संभाजीनगरमधील चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्यावरून वाद उफाळण्याची शक्यता. मांडी घालायची अडचण, नारळ फोडा आणि कार्यक्रम आटपा. उद्घाटन कार्यक्रमाच्या दरम्यान पाटलांचं अजब वक्तव्य. तंतुवाद्य कला जोपासण्यासाठी क्लस्टरला निधी, जागा, सुविधा देण्याचा लवकरच निर्णय घेणार, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची ही माहिती. व्यावसायिकांच्या मंत्री आशिष शेलार यांनी जाणून घेतल्या अडचणी. पुणे रेल्वे स्टेशनवर चार वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. मुलीचे आई वडील प्लॅटफॉर्मवर झोपले असताना फसवून आरोपीनं मुलीला पळवलं. मुलीला चॉकलेट बिस्किटचा आमिष दाखवून आरोपीकडून लैंगिक अत्याचार. बदलापूरमध्ये बेकायदेशीर स्त्री बीज विक्री प्रकरण. सुलक्षणा गाडेकर अटकेमध्ये आरोप खोटे असल्याचा केला दावा. डॉक्टर्स आणि अनेक हॉस्पिटलच्या सहभागाचा पती संजय वर्माचा आरोप. मिरजेतील सुभाषनगरमध्ये चाळीस हजार रुपयांना दोन बालकं दत्तक घेतल्याचा धक्कादायक असा प्रकार. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करता बालकं घेतली दत्तक. बालकांच्या आईसह दत्तक घेणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल. पिंपरी चिंचवडच्या मोशी परिसरात हिट अँड रनचा प्रकार. भरधाव कंटेनरची सात ते आठ चारचाकी वाहनांना धडक. अपघातामध्ये काही नागरिक जखमी. कंटेनर चालक मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्याची माहिती. कोल्हापूरच्या ऋणमुक्तेश्वरमध्ये चैनीसाठी नातवानंच केली आजीची हत्या आणि हत्या करून दहा तोळं दागिनं लुटल्याचा धक्कादायक असा प्रकार. चहामध्ये विषारी पावडर मिसळून उषा मिवगंडे यांची हत्या केल्याची नातवाची कबुली.